नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, हरभरा आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये आज काहीशी सुधारणा दिसून आली. मागील काही आठवड्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातील वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. आज आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे दुपारी त्र्याहत्तर पॉईंट सतरा सेंटवरती होते, तर देशातील वायदेही सत्तावन्न हजार आठशे रुपयांवरती आहेत. बाजार समित्यांमध्ये भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कापसाची आवक मागील दोन आठवड्यांपासून कमी झाली आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज पुन्हा नरमाई दिसून आली. याचा दबाव देशातील बाजारावरही कायम आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारी अकरा पॉईंट त्रेपन्न डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एक्केचाळीस डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सरासरी दर पातळी मात्र टिकून आहे. बाजार समित्यांमधील भाव पातळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. कांद्याच्या भावात मागील दोन दिवसांमध्ये काही बाजारांमध्ये काही प्रमाणात चढउतार पाहायला मिळाले. नाफेडची खरेदी आणि चांगली मागणी, त्यातच बाजारातील कमी आवक यामुळे दराला चांगला आधार मिळत आहे. सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. यंदा देशातील कांदा उत्पादन घटले, त्यामुळे चाळीत कांदा कमी आहे. पण निर्यात बंदी असल्याने बाहेर जाणारा बहुतांश कांदा देशातच राहील याची सोय सरकारने केली आहे. मात्र यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. सरकारने आयात शुल्क काढून आणि स्टॉक लिमिट लावून दर कमी करण्याचा प्रयत्न केला, पण आयातीवरील मर्यादा आणि देशातील कमी उपलब्धता यामुळे हरभरा भाव तेजीत आहेत. देशातील बहुतांश बाजारात हरभऱ्याचे भाव सहा हजार रुपयांच्या दरम्यान आहेत, तर सरासरी भाव पातळी सध्या पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. हरभऱ्याची ही भावपातळी आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मागील वर्षभर आल्याला चांगला भाव मिळाला, त्यामुळे नव्या हंगामात लागवडीसाठी आले बियाण्याला चांगली मागणी वाढली. याचा आधार आल्याच्या बाजारालाही मिळत आहे. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. बाजारातील आवक कमी असल्याने सध्या आल्याचे भाव सहा हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.